नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. राज्यभर आदिवासी कोळी जमातीचं जन आंदोलन चालू आहे. कुठं जलसमाधी, कुठं मोर्चे, कुठं धरणं, कुठं रास्ता रोको असे विविध आंदोलन चालू आहेत. नुकतंच सोलापूर येथे शिवसेना उपनेते शरददादा कोळी यांनी राज्यातील कोळी जमातीची बैठक घेतली आणि पूर्ण राज्यभर कोळी जमातीचं आंदोलन करून, दौरा करून आंदोलन करणार अशी भूमिका स्पष्ट केली. माझी शिवसेना उपनेते शरद कोळी यांना एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे की एवढं करण्यापेक्षा तुमचे जे महा महाविकास आघाडीचे नेते आहेत, आदरणीय शरद पवार, आदरणीय उद्धव ठाकरे, आदरणीय नाना पटोले यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आमचे अभ्यासक खानापुरे सर यांना सोबत बसवावं, त्यांचे पुरावे बघावे आणि त्याचा जाब शासनाला विचारावा. एवढे पुरावे असून शासन महायुती या कोळी जमातीला न्याय का देत नाही, असा सवाल ह्या महाराष्ट्रातल्या तीन प्रमुख नेत्यांनी ह्या सरकारला विचारल्यानंतर ह्या प्रश्नाची खरी उकल होईल. आजपर्यंत ओबीसी, मराठा प्रत्येक आंदोलनावर हे तीन नेते बोलतात, पण आदिवासी कोळी जमातीच्या मागण्याकडं, प्रश्नाकडं या सगळ्या नेत्यांनी महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळं आमची एक मागणी आहे, तुम्ही लवकरात लवकर शरददादा कोळी यांना खरंच आपल्या कोळी समाजाचा प्रश्न सोडवायचा असेल त्यांनी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांची ह्या आदिवासी कोळी जमातीबद्दलची भूमिका स्पष्ट करावी. आमचे सत्तर लाख कोळी समाजाचे वोटिंग आहे. आम्ही काय आयरे गैरे नत्तू खरे नाही, सत्तर लाख आहेत आणि सत कमीत कमी सत्तर ते ऐंशी मतदारसंघामध्ये आम्ही निर्णायक आहे. कुणाला आणायचं, कुणाला पाडायचं हे आदिवासी कोळी जमातीच्या हातात आहे. आमच्या जातीचा जात वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न असेल, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेच्या प्र राघोजी भांगरे यांच्या स्मारकाचा प्रश्न असेल, अशा अनेक विविध प्रश्न राज्यातील आदिवासी कोळी जमातीचे प्रश्न सुटलेले नाहीत. त्यामुळं महाविकास आघाडीला आमची गरज असेल, आमच्यावर प्रेम असेल आणि आमचा अन्याय खरंच त्यांना दिसत असेल तर त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी व आदिवासी कोळी जमातीच्या ह्या मागण्याला जाहीरपणे मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन पाठिंबा दर्शवावा. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.